उत्तर प्रदेशातील मथुरा येथे एक भीषण दुर्घटना घडली आहे. यमुना एक्सप्रेस वेवर भरधाव वेगाने पाच जणांचा जीव घेतला आहे. यमुना एक्सप्रेस वेवर एक भयंकर दुर्घटना घडली. येथे एक स्लीपर बस डिव्हायडरवर जाऊन आदळली. ही धडक इतकी जोरात होती की बस डिव्हायडरवर आदळताच त्यात आग लागली. त्यामुळे मागून येणारी कारही अनियंत्रित झाली आणि ती बसवर जाऊन आदळली. या घटनेत कारचा चक्काचूर झाला. या भयंकर दुर्घटनेत कारमधील पाच जणांचा होरपळून मृत्यू झाला. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी या घटनेची माहिती घेतली, तसेच अधिकाऱ्यांना तात्काळ घटनास्थळी पोहोचण्याचे आदेश दिले. योगी आदित्यनाथ यांनी कुटुंबियांप्रती शोक व्यक्त केला. या दुर्घटनेत जखमी झालेल्या लोकांना तात्काळ उपचार उपलब्ध करून द्यावेत असे आदेश दिले. मथुराच्या महावन पोलीस ठाणे क्षेत्रातील माइलस्टोन एकशे सोळावर हा अपघात झाल्याची माहिती आहे. मिळालेल्या माहितीनुसार भरधाव वेगात असलेली ही स्लीपर बस अनियंत्रित झाली. अनियंत्रित झालेली बस डिव्हायडरवर जाऊन धडकली. धडक इतकी जबर होती की बसमधील अनेक प्रवासी जखमी झाले. याच दरम्यान मागून येत असलेल्या कारचाही वेग होता आणि ती बसवर येऊन आदळली. या धडकेनंतर दोन्ही वाहनांना आग लागली. या आगीत पाच जणांचा होरपळून मृत्यू झाला. तर दुर्घटनेत जखमी झालेल्या लोकांना तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात हलवण्यात आले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.